आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
Latthe education society सांगलीचे श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर कन्या महाविद्यालय जयसिंगपूर येथे पारंपरिक दिन जल्लोषात साजरा. श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर येथे श्रावण महिन्यानिमित्त पारंपरिक दिनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील माजी प्राध्यापिका, प्रसिद्ध सिने अभिनेत्री होय मी सावित्री बोलतेय या एकपात्री नाटकाचे सादरीकरण करणाऱ्या नाट्य कलाकार प्राध्यापक नंदा पाटील प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थिनींनी आजच्या युगात आत्मविश्वासाने वावरताना आणि स्टेजवर सादरीकरण करताना छोट्या छोट्या बाबी लक्षात घेऊन आपली कला विकसित करावी याबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रो डॉक्टर विकास मिणचेकर उपस्थित होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थिनींनी शिक्षणाबरोबरच आपल्या अंगी असणाऱ्या कलागुणांचा विकास करावा, तसेच महाविद्यालयीन जीवनात प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आत्मभान जपावे असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सांस्कृतिक विभागाच्या समन्वयक प्राध्यापक श्रद्धा पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचलन प्राध्यापक योगेश बदामे व प्राध्यापक प्रमोद हुलवान यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक परशुराम माने यांनी मानले. पारंपरिक दिनासाठी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी होत्या. विद्यार्थिनींनी भारतातील विविध प्रांतातील पारंपरिक वेशभूषा परिधान करून कला सादर केली. यामध्ये वरिष्ठ व कनिष्ठ विभागातील विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. कनिष्ठ विभागातील प्रथम क्रमांक कुमारी श्रद्धा व कुमारी साक्षी माळी यांनी पटकावला, तर द्वितीय क्रमांक कुमारी गायत्री जोशी व तृतीय क्रमांक कुमारी आलिया, कुमारी जस्मिन यांनी मिळवला. वरिष्ठ विभागातील प्रथम क्रमांक कुमारी सीमा पाटील व वैशाली यादव, द्वितीय क्रमांक कुमारी मेघना पुजारी व कुमारी केतकी कांबळे, तृतीय क्रमांक कुमारी सोनाली लंगरे हिला मिळाला. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येत महाविद्यालयातील प्राध्यापक व विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.